नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो कोरेगावच्या मानाच्या पारंपरिक हिंदकेसरी मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेत हे आपण भाग 1च्या मार्फत पाहिलंच, परंतु अजून नवीन बैलं या मैदानात दाखल होत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन सुद्धा दाखल झाला बघा या कोरेगावच्या पारंपरिक हिंदकेसरी मैदानामध्ये. भाऊ नमस्कार, काय म्हणताय, आज मानाचं मोठं मैदान, कसं नियोजन असणार आहे काय?
नमस्कार नमस्कार. हो. नियोजन केलेलं आहे बाप्पू शेटने.
बर,
काय आम्हाला बी नाही सांगितलं.
पण टॉपचा पायरा आहे काय कसं काय?
हा, टॉप.
बर बर. आज सर्व नामांकित बैल आलेत.
हा.
आज काय मग सकाळी आलाय तुम्ही, मनामध्ये काय चाललंय?
नाही नाही, आम्ही राहणारच आज.
हा, गुलाल घेणार 100%.
गेल्या
हा,
गेल्या वेळेस आम्ही यंदा बी घेतलं.
बर बर. आणि दादा, ज्यावेळेस एवढी स्पर्धा असते, एक प्रकार कस लागतो बैलांचा पण कस लागतो 100%.
तशी आम्ही मेहनत घेतलेली आहे बैलाची, 10-12 दिवस आराम आणि पूर्णपणे बैलाला फ्रेश करूनच आणलेला आहे.
बर,
आणि आज आम्ही राहायच्या हिशोबाने चालून राहणारच.
100%.
बैल बी चांगला आहे, सगळं व्यवस्थित आहे.
चालतंय, चला. मित्रांनो, खोंडशिरसचा गजा पण आला बघा या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. नमस्कार, नाव काय आपलं?
सुनील बोडरे.
बर, पहिल्यांदाच आलाय का कोरेगावच्या मैदानामध्ये की या पाटीवर पाहायलाय?
नाही, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच. बर बर. <coughs> फोंडशिरस म्हणजे कुठं आलं दादा एक्झॅक्टली?
माळशिरस तालुका.
माळशिरस, लांबून आलाय की? बरं, आज कसं नियोजन असणार काय, पायरा वगैरे काय?
पायरा याचा मराठवाडा केसरी लक्ष बरोबर आहे, दादा पाटलांचा का लक्ष.
लक्षासोबत असणार. बर बर. पळले का जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा अजून एक अर्जुन दिसलाय आपल्याला. भाऊ नमस्कार, काय लांबून आलाय काय, मुक्कामी होतं का काय इथे?
हा. हा, मुक्कामी 10 एक दिवसाने.
मुक्कामीच होतं. बर बर. आज कसं नियोजन असणार, पायरा वगैरे काय?
कशी इकडचेच पैरे आहेत पुसेगावचे.
इथलंच पायरा आहे.
हा.
बर बर. कसं वाटते फाटी वगैरे पाहून आलं का नाही?
हा, आलो ना पाठी पण.
कशी वाटते काय?
चांगली पार्टी नियोजन.
आणि मानाचं हिंदकेसरी मैदान आहे, आज काय अपेक्षा राहतील अर्जुनकडून?
अर्जुन पण एवढीच फक्त गुलालात गाडी राहिली पाहिजे फक्त, दुसरी काय अपेक्षा नाही.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. ड्रायव्हर कोण असणारच?
प्रतीक खटाव.
बर, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, त्यांच्याच दावणीचा म्हणजे सुंदर पण आलाय बघा. मित्रांनो, खळवेचा वादळ पण आलाय बघा या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय, आज कसं नियोजन असणार काय पायरा वगैरे?
नमस्कार. रायफल आहे.
रायफल कुठलं?
हे मुंबई.
मुंबईची.
हां.
बर बर. पडले का जोडी यापूर्वी?
नाही, नवीन पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. बर बर. कसं वाटते फाटी वगैरे पाहून आलं?
फाटी एक नंबर आहे, सगळे व्यवस्थित आहे.
आज संपूर्ण काय टीम आली वाटते तुमची?
हां, टीम आली संपूर्ण.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कोणत्या कांदी पळतो?
डावी.
डावीनं. आणि कितव्या गटात आहे आज?
46मध्ये. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वैभव मामा भेटलेले आहेत, मोहिल शेठ पण आहेत. वैभव मामा नमस्कार.
नमस्कार.
कोरेगाव मैदान बकासूरचं एक वेगळं नातं आहे,
हो.
कारण मला वाटतंय इथे ज्यावेळेस पडलाय त्यावेळेस गुलाल घेतलायच बकायनं.
नाही, 3 वर्षापूर्वी एक नंबर केला होता, मागच्या वर्षी हुकलो होतो.
हां, मी यावर्षी काय अपेक्षेनं आलं आहात, कसं काय?
त्या गुलालाच्या अपेक्षेने आलेलो आहे, बघू आता नशिबात आता.
बर, आत्ता सध्या जरा थोडी दुखापत झालेली मध्यंतरीच्या काळामध्ये, परंतु दुखापतीवर मात करून परत एकदा मुळशीला मैदान झालं, तिथं गुलाल घेतला.
हो,
आत्ता सध्या तब्येत कशी आहे?
आता एकदम 100% बैल कवर आहे.
बर. आणि एक म्हणतात ना, एक काळजाच्या ठोक्याला लागलं, म्हणजे पायाला लागलेलं, संपूर्ण टीमनं मेहनत करून त्याला बाहेर काढलं.
हो.
कसं बाहेर, म्हणजे काय काय मेहनत घेतली दादा?
काय बैलाचे तेच डॉक्टर वगैरे सगळ्या गोष्टी, काळजी, बैलाला वेळोवेळी धुणं, <clears throat> औषधं वगैरे, ते सगळे लेप वगैरे लावायचो पायाला.
बर. हां. ज्यावेळेस गोट्यावरती होता लागलेलं, त्यावेळेस किती कॉल येऊन गेले चाहत्यांचे?
कॉल भरपूर आले, मेसेज, कॉल, स्वतः लोक भेटायला पण आले, भरपूर आले.
हां, बरं. दादा, आज नियोजन मी काय विचारत नाही, नियोजन मामांकडे असेल, तरी पण कशा पद्धतीनं पायरा वगैरे कसा असेल, असू शकतोय असं?
हो. आता तुम्ही यायच्या आधी आमचं तेच चालू होतं, कुठला बैल असेल.
हां, म्हणजे तुम्हालाही माहीत नाही अजून एक्झॅक्टली.
नाही माहीत.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नक्कीच आज चांगलं यश प्राप्त करेल. साम्राज्य पण आणलंय आज.
हो.
साम्राज्य कोणासोबत आहे?
गुलेंचं सुंदर बरोबर.
बरं बरं, म्हणजे साम्राज्याला पण चांगला पायरा आहे आज.
हो, चांगला पायरा आहे.
बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मोहिल शेठ, एक प्रकारे कोरेगावच्या आठवणी भरपूर आहेत मैदानाच्या. आज काय अपेक्षा राहतील बाकीकडून?
नाही, गुलालाच्या.
गुलालाची अपेक्षा राहतील. चालतंय, चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
काय दादा, आज कोणती बैल आणलीत, कसं काय?
शंभू आणि भारत आहे.
शंभू आणि भारत आला मित्रांनो. आज बरेच दिवसानंतर दिसला मैदान, म्हणजे घाटावरती.
घाटावर एक महिना झाला हवा मी, पण ही गाडी आता कुलक जायला पळवली आणि आज पळवीत लावली.
बर बर, ती जोडी पळते.
हा, आणि आजातला दुसरी गाडी आहे.
बर बर बर. कुळक जायला काय झालेलं, निकाल काय होतं?
2 नंबर केला.
2 नंबर केलं, म्हणजे गुलालातली जोडी आहे.
गुलाल.
बर, आज काय अपेक्षा राहतील, आज काय अपेक्षा राहतील, कसं काय?
बघू आता काय नशीब, बघू नशिबाव आहे, गुलाल झाला पाहिजे.
बर बर,
किती काय नंबर होय, पण गुलाल झाला पाहिजे.
गुलाल महत्वाचं आहे.
हा,
आणि आज भरपूर म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र गाजवलेली बैल आलेत आज.
भरपूर 101, हा 101 बैल आली.
हा, चालतंय, शुभेच्छा मला.
चला, thank.
चला मित्रांनो, कारोंडेकरांचा हिंदकेसरी चिक्या सुद्धा दाखल झाला बघा या कोरेगावच्या मानाच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. मित्रांनो, कोरेगावकरांचा रॉकेट सुद्धा आला बघा या कोरेगावच्याच मैदानामध्ये. दादा, काय नावाप्रमाणे स्पीड कसं आहे, काय रॉकेटवाणी आहे काय? बर बर, आज गावचं मैदान, काय अपेक्षा राहतील आज?
गावचं हो.
पायरा वगैरे कोण आहे काय?
पायरा आहे शाहीर कोकण के.
शाहीर आहे का? बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. लंपी पण आला बघा या कोरेगावच्या मैदानामध्ये. भाऊ नमस्कार, गाव कोणतं?
मुळशी.
मुळशी. लंपी का ठेवले ना?
ते आपण घेण्याच्या अगोदरच नाव.
बर बर बर, आज कोणासोबत आहे पायरा काय?
आपला संभाजीनगरचा बैल सर.
संभाजीनगरचा सर्जासोबत पळणार आहे मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरच्या सर्जा आणि आज लंपी पळणार आहे. मित्रांनो, 1 BHK फ्लॅटचा मानकरी म्हणजे शंभू पण दाखल झाला बघा या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. नमस्कार. काय हे चिमण्या तर आलाय रात्रीच? हा, बर बर. कसं नियोजन असणार आहे काय आज शंभूचं?
शंभू आणि लक्षपाळ
लक्ष कुठलं? बेगड्यांचं ना? बर. पडले का जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच?
पळाले सोनेरा.
सोनेरा केसरीला. बर. कसं वाटते फाटी वगैरे पाहून आला, पल्ला पण जास्त आहे आज.
चांगली
कस लागणार आहे बैलांचा आज 100%?
कस म्हणजे बराच कस लागणार आहे, कारण पल्ला बी वाढवलाय आणि सगळे दगड बिगड असले छान मैदान.
हा, आता मला वाटते परवा एक मैदान झालं तिथं फायनलचा गुलाल घेतलाय, एक नंबर केला.
हा एक नंबर केला.
कुठलं मैदान आता?
ते नाजर नाही का जेजुरी एक नंबर.
बर बर बर. जेजुरीपासून. म्हणजे आता आहे परत रुटीनला आला 100%.
आहे ते सलग 3 मैदान राहिला, आज चौथं मैदान आहे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बबलू दादा भेटलेले आहेत. नमस्कार. काय म्हणताय आज हरण्या कुणासोबत पळताना दिसणार आहे आपल्याला?
नमस्कार. हरण्या मुंबईचाच बैल आहे, चांगला नामचीन बैल आहे बादल, त्याच्या जोडीला पळाला.
बादल. बादल. <laughs> बर बर. दादा आज प्रथमच जोडी पळते का कसं काय यापूर्वी पळ?
नाही पळाली ती, आपण कातर खटावला पळवली ती आणि गाडी फायनलला राहिली ती.
बर बर बर.
हो.
आज कसं वाटतंय आज मैदान म्हणजे एक सर्व नामांकित नंदी आलेत आज.
नामांकित म्हणजे पुसेगावच्या नंतर कोरेगाव जो कसा एकदम एंडचा मैदान, या मैदानाला खेळण्यासाठी आता बैल पण मुंबईला होता, पण आम्ही आवडीने घेऊन आलो, कारण मैदान कुठेतरी मिस नाही करायचा.
हा, बर बर
मागच्या वेळेला आमच्या हातातून थोडासा मिस झाला होता, कारण बैलाचा काही प्रॉब्लेम असल्यामुळे.
बर.
पण यावर्षी आम्ही त्याला बरोबर मैदानासाठी सज्ज केलं.
आज काय अपेक्षा राहतील हरण्याकडून?
बघूया आता, जसा खेळ आहे या खेळात सर्वच अपेक्षा घेऊन आलेले आहेत, त्याच्यात मी एक छोटा गाडा मालक अपेक्षेने आलो आहे.
बरोबर.
बघू शेवटला नंदींचा काम आहे, व्यवस्थित गाडी पळाली तर होईल कुठेतरी.
चालतंय, गुलालासाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
धन्यवाद. मित्रांनो, बावधनकरांचा हिंदकेसरी लक्ष पण दाखल झाला बघा या कोरेगावच्या मानाच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय आज तुम्ही पण फ्रेश दिसताय, लक्ष पण फ्रेश दिसतंय.
कसं मानाचं मैदान आहे ना, जरा अपेक्षा जास्त आहे आज.
हा, बरोबर. काय चाललंय?
काय जरा छकडीचं हे करतो, ती नाशिकी छकडी आपण घेतली, ते जरा त्यांच्याकडून शिकून घेतोय कसं आवळायचं.
बर बर बर. कसं आवडायचं आज बरीचशी मला वाटतंय लांबून बैल आले, नाशिक, बुलढाणा.
हो, तिकडचे जास्त बैल आज आले, कसं प्रत्येकाला आवड निर्माण झाली आणि आपल्याला पण गर्व पाहिजे की आपला खेळ हा, लांबपर्यंत पोहोचला एवढा.
बर लांब पोचला, एवढ्या लांब पोचला. बर, आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे काय असणार काय, कुणासोबत आहे तरी द्या सांगून आता.
आहे, चांगला आहे पायरा. कळेल थोड्या वेळात. तर
बर बर, चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, शिरसवडीकरांची हिंदकेसरी रायफल सुद्धा दाखल झाले बघा या कोरेगावच्या मानाच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज परत एकदा सुराला लागले म्हणायला पाहिजे.
नमस्ते. झाला बैल आता चांगला.
किती गुलाल झाले हो सलग आता?
या चार झाला, आज पाचवं मैदान आहे.
पाचवं, सलग 4 गुलाल झाले.
हम्म.
बर बर, आज कुणासोबत पळणार आहे काय, कसं काय?
बारीक ड्रायव्हरनं नियोजन केलं.
बर, चांगलं टॉपचा पायरा आहे काय काय?
आहे चांगला बऱ्यापैकी.
बर बर, फाटी वगैरे पाहिली, पल्ला जरा वाढवलाय, काय आव्हान काय राहणार आहे आज, चॅलेंज काय असणार?
जेवढा पल्ला असेल तेवढा आपल्या बैलाला चांगला.
बैल तेवढं जास्त पळतो. बर बर, दाजी नाही आलेच?
कमी पल्ल्याला जरा कमी पळतो बैल. नाही, तब्येत बरी नाही त्यांची.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
चल, म्हणून छत्रपती संभाजीनगरचा बासुरी पण आलाय बघा. आणि हे नाव काय?
मुरली.
मुरली. लांबून आलाय बरंच.
जळगाव.
जळगाव. बर बर, मुक्कामी होता इथे?
नाही, बैल आधी आलेले होते, मित्रांकडे उतरलेले होते.
बर बर, कसं नियोजन असणार आहे आज काय?
जोडी आहे, घरचीच जोडी आहे.
ही घरची जोडी पळणार आहे बासुरी, आणि ह्याचं नाव काय?
मुरली.
मुरली पळणार आहेत. नाव पण भारी ठेवलेत एकदम.
ते एमपीतला खरेदी होतं, ते पहिलंच नाव आहे त्याचं.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, हिंदकेसरी लखन सुद्धा दाखल झाला बघा या कोरेगावच्या मैदानामध्ये, आणि आज लखन आणि लक्ष 40-40ची जोडी पळणार आहे.
नमस्कार.
काय म्हणताय आज ही जोडी पळली का यापूर्वी?
आमच्या इकडे पळाली, ह्या भागात नाही पळाली.
बर बर, काय निकाल वगैरे काय होतं?
आता तसं तर ते जेव्हा जेव्हा पळाली एका जोट्यात त्याने एक नंबरच केला.
चांगली पडली जोडी.
हो.
बर, आज पल्ला वाढवलाय, कसा कस लागणार आहे काय आज बैलांचं?
नाही काय अडचण. हां, बैलाचं
100%. आज काय अपेक्षा राहतील लखनकडून?
बघू आता, बैल गाडी पळाल्यावर आहे. आपल्याला काय पल्ल्या बिल्ल्याचं काही ताण नाही आपल्या बैलाला.
लखन मला वाटतं ही फाटी आवडीची आहे त्याच्या 100%.
हो, बैल इथं आल्या आल्यात मस्तीत लागला.
ही तर किती गुलाल झाले त्याच्या या फाटीवर?
बैलाची इथं जेव्हा जेव्हा पळाला तिथं एक नंबर केला बैल.
एक नंबर केलाय, म्हणजे कोरेगावला जेव्हा जेव्हा पळालं तेव्हा एक नंबर केलाय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात पळणार आहे तरी?
धन्यवाद. काय 57मध्ये पळायचं.
57 मध्ये. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.